faijpur ते सावदा रस्त्यावर असलेल्या धनाजी नाना महाविद्यालयाजवळ कुत्र्यांनी एका हरिणचा लचका तोडून त्याला ठार मारले. ही घटना दिनांक एकवीस march शुक्रवार रोजी सकाळी निदर्शनास आली असून वन विभागाचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी या हरिणचा पंचनामा केला आहे. या हरिणच्या मृत्यूसंदर्भातील अधिकृत माहिती faijpur येथून शुक्रवार दिनांक एकवीस march रोजी दुपारी साडेदहा वाजता देण्यात आली. faijpur ते सावदा जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर धनाजी नाना महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या आवारात शुक्रवारी सकाळी एक हरिण हे मृत अवस्थेत आढळून आले. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की या हरिणच्या मागे कुत्रे लागलेले होते आणि या कुत्र्यांनी या हरिणचा लचका तोडला आणि यात तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती तातडीने yawal पूर्व वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी स्वप्नील फटांगडे यांना देण्यात आली. त्यांनी तातडीने त्या ठिकाणी वनपाल सतीश वाघमारे आणि त्यांचे पथक पाठवले. घटनास्थळाचा पंचनामा करून या हरिणवर आता अंत्यसंस्कार केले जाणार आहे. एकूणच सातपुड्यात होत असलेले अतिक्रमण यामुळे वन्य प्राणी हे शहरी भागाकडे येत आहे. काही दिवसापूर्वीच बिबट देखील या भागात दिसून आला आणि आता इतर प्राणी देखील सातपुड्यातील वास्तव्यात होत असलेल्या अतिक्रमणाच्या भीतीने थेट शहरी भागाकडे वळलेले दिसत आहे. यातच सातपुड्यात पाणवठे आहे किंवा नाही किंवा पाण्याच्या शोधात तर हे प्राणी शहरी भागात आले तर नाही ना, असा देखील अंदाज व्यक्त केला जात आहे.